नमस्ते, आपण पाहत आहात SATARA चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. पुढील चार दिवस मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. पुढील चार दिवसात पावसाचा जोर अधिक कोठे असेल? गुरुवार दिनांक बावीस ते रविवार दिनांक पंचवीस मे पर्यंतच्या चार दिवसात मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, स नगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी ह्या ठिकाणी दुपारनंतर मध्यम ते जोरदार अवकाळी पावसाची शक्यता जाणवते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी ह्या जिल्ह्यात तर ह्या जोरदार पावसाचा प्रभाव सोमवार दि सव्वीस मे पर्यंतही राहू शकतो. ह्या कालावधीत विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाचीच शक्यता जाणवते. ह्या तीन दिवसातील पावसाचा जोर कशामुळे? अरबी समुद्रात कर्नाटक की पट्टी समोर तयार झालेल्या हवेच्या कमी दाब क्षेत्रातून आवर्ती चक्रीय वायांची निर्मिती व त्याचे उत्तरेकडे होणारे मार्गक्रमण ह्यातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अवकाळीचे हे वातावरण कधीपर्यंत असेल? एकंदरीत जरी शनिवार दि एकतीस मे पर्यंत पावसाचे वातावरण असले तरी गुरुवार दि एकोणतीस मे पासून महाराष्ट्रात अवकाळीचे वातावरण काहीसे निवळण्याची शक्यता जाणवते. अर्थात मान्सूनचे केरळातील आगमनाची तारीखच ह्याची दिशा ठरवेल. अवकाळी पावसाच्या ओलीवर आगा पेरणीसाठी धाडस करावे काय? अवकाळी पावसाची स्थिती सध्या जरी चांगली वाटत असली तरी प्रत्यक्षात मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन केव्हा होते आणि आगमनानंतर त्याच्या वितरणाची स्थिती व मान्सूनच्या पावसावर मिळालेल्या ओलीची खोली ह्यावर हे ठरवता येईल. त्यामुळे महाराष्ट्रात ह्या पावसामुळे केवळ पेरणीपूर्व शेतीच्या मशागतीचाच विचार व्हावा असे वाटते. परंतु कपाशी व टोमॅटो लागवडी करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी एखाद्या दोन सिंचनाच्या पाण्याची व्यवस्था असेल तरच लागवडीचा विचार करावा.